बातमी Prakash Surve यांच्या संदर्भातील. मंत्रिपद न मिळाल्यानं Prakash Surve हे नाराज आहेत. अधिवेशनामध्ये सहभागी न होताच माघारी परतले आहेत. Prakash Surve यांच्याजवळ यांची जी नाराजी आहे ती जाणून घेण्याचा देखील प्रयत्न केलेला आहे. Prakash Surve यांना मंत्रिपद न मिळाल्यानं ते नाराज आहेत आणि त्यामुळे आता त्यांची पुढची भूमिका काय असेल हे देखील पाहावं लागेल. दरम्यान Prakash Surve यांच्याजवळ बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी अनिल सावरे यांनी, पाहूया.
आपल्यासोबत बोलण्यासाठी शिवसेनेचे आमदार प्रकाशदादा सुर्वे आपण यांच्याशी बातचीत करणार आहोत. दादा, काय सांगाल, मंत्रिमंडळाचा विस्तार सुद्धा झालेला आहे आणि आपलं नाव चर्चेत असताना सुद्धा आपल्याला मंत्रिपद मिळालं, आपण नाराज आहात?
मी अजिबात नाराज नाही. मी लढणारा, संघर्ष करणारा कार्यकर्ता आहे. हा, मला दुःख जरूर झालं आणि ते दुःख मी कुठे लपवलेलं नाही. दुःख झालं ते झालं, मी स्पष्टपणे बोललो, दुःख लपवलं.
गेल्या सरकारमध्ये गुवाहाटी प्रवास झाला, त्या सरकारमध्ये आपलं नाव चर्चेत होतं, तेव्हा सुद्धा आपल्याला मंत्रिपद मिळालं नाही.
माझ्यासारखं दुःख शिंदे साहेबांना सुद्धा संधी नसते मिळते तेव्हा त्यांना दुःख झालं होतं. त्यामुळे माझ्यासारख्या गरीब कार्यकर्त्याचे जे दुःख आहे ते त्यांना काय ते माहिती आहे, कारण ते त्याच्यातून गेलेले आहेत. मला संधी मिळाली, त्यांना संधी मिळाली, त्यांनी संधीचं सोनं केलं, आज इथपर्यंत पोहोचले. मला संधी मिळाली असती, मी पक्षाचं काम खूप जोरामध्ये केलं असतं. मी आज काही बड्या नेत्यांना आणि काही मातब्बर नेत्यांच्या मुलांना संधी मिळावी ह्याकरता त्यांनी प्रचंड दबाव निर्माण केला, म्हणून कदाचित माझं नाव कापलं गेलं असेल. पण मी त्याच्यातून खचून जाणार नाही. मी पुन्हा ताकदीने उभं राहून पुन्हा पक्षासाठी जोमाने काम करेन आणि जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणून या मुंबईमध्ये एक रेकॉर्ड करून द्यायचं काम करणार आहे.
हे होते शिवसेनेचे आमदार प्रकाशदादा सुर्वे. नक्कीच आपण यांच्याशी बातचीत केली असता हे नाराज आहे, हे मात्र दुःखी आहे त्यांचं असं वक्तव्य. मात्र यांना मंत्रिपद न मिळाल्यामुळे यांच्या कुटुंबाला अतिशय मोठा धक्का मिळालेला असं आपण यांच्याकडून जाणून घेतले. कॅमेरा पर्सन शिवनारायणचा अनिल सावरे, Jai Maharashtra News, मुंबई.